10 फेब्रुवारी 2025 वार सोमवार या दिवशी विश्वकर्मा जयंती आहे. आता हे विश्वकर्मा कोण आहेत त्याबद्दलचीच आज माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे जग तर ब्रह्मदेवाने बनवलेलं आहे. या जगाला सुंदर करण्याचं काम विश्वकर्मा देवाने केलेलं आहे. हे जो व्हिडिओ आहे तर ज्यांचं स्वतःचं घर व्हावं, ज्यांच्या घरात काहीतरी वास्तुदोष आहे, वास्तुदोष असल्यामुळे आपण काही ना काही उपाय करत असतो. तुमच्या घरात जर वास्तुदोष छोटा असो किंवा मोठा असो, तुम्ही जर बघा विश्वकर्मा चालीसा दररोज दोनदा पठण केली तर नक्कीच तुमचा वास्तुदोष कमी होईल. कारण विश्वकर्मा देवांना इंजिनियर मानलं गेलं आहे. तेव्हाच्या काळी संपूर्ण जे काही सृष्टी सुंदर बनवण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे. जर तुमच्या घरात कुठल्याही पण संदर्भात बघा, टॉयलेट संदर्भात असो, किचन संदर्भात असो किंवा देवघरातल्या संदर्भात काहीही दोष, कारण बघा आजकाल प्रत्येकाच्याच घरात काही ना काही वास्तुदोष असतो. त्याच्यासाठी बघा तोडफोड करणं, वस्तू आणणं, खरेदी करून ते घरात लावणं एवढं काही बघा आपल्याला शक्य होत नाही. तर स्वतःचं घर व्हावं असं प्रत्येक प्रत्येक सर्वसामान्य माणसाला वाटत असतं. जर तुम्ही बघा विश्वकर्मा चालीसा जर पठण केली ना तर नक्कीच बघा तुमच्या समस्या, तुमचं घर होण्यास स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होतं. कारण बघा हे जे विश्वकर्मा देव आहेत ना, अर्थात जे काही रेल्वे कर्मचारी आहेत, आर्किटेक्ट आहेत, हे सगळेजण बघा त्यांचा मान सन्मान करत असतात, त्यांची पूजा करत असतात. आपल्याला माहिती पण नाही आहे स्वतःचं घर होण्यासाठी विश्वकर्मा चालीसा पठण करायचे असते. थोडक्यात विश्वकर्मा देव नेमके काय केलं होतं तेच आपण बघा माहिती बघूया. विश्वकर्मा हे पौराणिक काळातले इंजिनियर मानले गेले होते. स्वयंभू आणि जगाची निर्माता असं म्हटलं गेलं आहे. त्यांना द्वारका, हस्तिनापूर, सोन्याची लंका असे अनेक बघा नगरी विश्वकर्मा देवांनी बांधली होती. त्यांनी देवांसाठी पण शस्त्रेसुद्धा तयार केली होती. त्यांनी लंकेत प्रवेश करून प्रभू श्रीरामांना मदतसुद्धा केली होती आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाबली हनुमान, नरनील यांनी रामसेतू बांधलेला आहे. म्हणून विश्वकर्मा जयंती आणि त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो आणि आपल्याला पण स्वतःचं घर व्हावं म्हणून विश्वकर्मा जयंती साजरी करायची असते. साजरी करणं म्हणजे काय, तर त्यांची सेवा करायची असते. देवाच्या कृपेने ज्यांच्या ज्यांच्या घराचं काम चालू आहे, लोन पास होत नाही, बऱ्याच तुमच्या बघा कमेंट येतात की घर बुकिंग केलेलं आहे पण बघा खूप अडचणी येतात. घर बुक केलं म्हणजे सगळं होतं का, असं नाही आहे. त्याच्यानंतर जे काळ आहे तर जो त्रास शारीरिक आणि मानसिक आपल्यासाठी बघा त्रासदायक असतो. या सगळ्यातून बघा मार्ग मिळावा म्हणून आपल्याला गुरुचरित्र पारायण जर महिन्याला जोपर्यंत बघा.
त्याच्यानंतरचा जो काळ आहे जो त्रासदायक, शारीरिक आणि मानसिक आपल्यासाठी त्रासदायक असतो, या सगळ्यातून मार्ग मिळावा म्हणून आपण गुरुचरित्र पारायण जर महिन्याला जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत करायचं असतं. त्याचबरोबर बघा विश्वकर्मा चालीसा दररोज दोनदा पठण करायचं असतं. एकदा केलं तरी चालेल, पण बघा दोनदा केलं तर जास्त फायदा होईल. आता हे पठण कसं करायचं, कुठे मिळेल, याचं कुठे ग्रंथ आहे का, तर नाही तर यूट्यूबला लावा, नाही तर बघा गुगलला सर्च करा आणि ते वाचायचं आहे. सकाळी वाचा, दुपारी वाचा, संध्याकाळी वाचा, काही हरकत नाही. तुम्ही सेवा करत असताना मांसाहार वर्ज्य करायचा आहे. जोपर्यंत बघा तुमची अडलेली कामं, तुम्ही त्या घरासाठी किती मेहनत घेत आहात मला माहिती आहे. प्रत्येक जणाचं हेच असतं की माझं घर व्हायला पाहिजे, मांसाहार मी तर आज नाही तर मी नंतर करेलच. विश्वकर्मा चालिसाचं पठण करायचं असतं. आता हे किती दिवस करायचं आहे, जोपर्यंत बघा घर होत नाही, 1 वर्ष असो किंवा 2 वर्ष असो, काहीही असेल तर बघा 100 नद्या आपल्याला आड असतात. प्रत्येक वेळेस काही ना काही बघा प्रॉब्लेम येतातच. एखादा डॉक्युमेंट बघा मिळत नाही, या जे काही अडचणी आहेत ना ते सुरळीत मार्गी लागाव्यात म्हणून विश्वकर्मा चालिसाचं पठण करायचं असतं. ज्याच्या बघा ज्याचं स्वतःचं घर आहे, आम्ही बघा भाड्याच्या घरात राहत आहोत, अर्थात तुम्हाला बघा स्वतःचं घर पाहिजे आहे ना, आता मग तुम्ही भाड्याच्या घरात राहत आहात तरीही बघा विश्वकर्मा चालिसा दररोज पठण करावं. आता ज्यांचं बघा स्वतःचं घर व्हावं त्यांनी कसं करावं, जोपर्यंत बघा तुमचं घर होत नाही ना तोपर्यंत तुम्हाला हे पठण करायचं आहे. एकदा बघा तुमचं घर झालं की बस, मग तुम्ही बघा मग ती तुम्ही बघा सेवा थांबवली तरी चालेल. ज्यांच्या स्वतःचं घर झालेलं आहे, वास्तुदोष आहे, खरं तर हा वास्तुदोष फक्त वास्तूमध्येच नाही तर माणसांनी हा लावलेला दोष असतो. घरात कटकट, भांडणं, सारखे नकारात्मकता बोलणं, याला त्याला काहीतरी बोलणं, याने सुद्धा बघा खूप प्रमाणात वास्तुदोष लागतो. याच्यासाठी आपल्याला वागणूक, आपली ही वर्तणूक चांगली पाहिजे. आपण एखाद्याच्या घरात चुकीच्या पद्धतीने किचन आहे किंवा टॉयलेट आहे, तुम्ही बघा काही करू शकत नाही. जर तुम्ही करण्याचा प्रयत्न केला तर खर्च करावा लागणार असेल. जर तुम्ही बघा तुमच्या वास्तूमध्ये 40 दिवसाची जर तुम्ही विश्वकर्मा चालिसाची सेवा केली तर हळूहळू वास्तुदोष कमी होण्यास मदत होते. जसं मी तुम्हाला सांगितलं, विश्वकर्मा देव हे पौराणिक काळातले इंजिनियर मानले गेले आहे. जसे आपण बघा इंजिनियरला घर दाखवतो, वास्तुतज्ञांना घर दाखवतो, ते आपल्याला काही ना काही सुचवतात, तेही बघा त्यांचेसुद्धा देव आहेत. जर तुम्ही बघा त्यांचीच डायरेक्ट बघा सेवा केली तर हळूहळू तुमच्या पण वास्तुदोष कमी होण्यास मदत होईल. करून बघा, अनुभव आलेला आहेत. तर बघा तुमच्या घरात वास्तुदोष असेल तर विश्वकर्मा चालिसा वास्तुदोष जाऊ म्हणून बघा घरात बसून करायचं असतं. मी बाहेरगावी आहे नाही, तुम्हाला घरात बसूनच करायचं आहे.
अतिशय सुंदर सेवा आहे. उद्या काय करायचं आहे, ज्यांना काहीच वास्तुदोष नाही आहे त्यांची कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी आधी तुम्ही बघा 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा तुमची इच्छा असेल तितक्या वेळ तुम्ही विश्वकर्मा चालीसा आवर्जून पठण करा. कितीही परफेक्ट घर बघा, आजकाल बघा आपण देवघर आणि टॉयलेट बाथरूमची दिशा आणि बघा किचन एवढंच आपण बघत असतो. कधी कधी बघा घराला कोच असते, एवढं काहीच कळत नाही, हळूहळू आल्यानंतर ते कळतं, माझं हे राहून गेलं, ते राहून गेलं, मग मी असं घर घेतलं तेव्हा काहीच करू शकत नाही. बघा इतका कष्ट करून घर घेतलेलं असतं तर ते बदलणं, घर लगेच बदलणं ते तोंडाची गोष्ट नाही आहे. त्याच्यासाठी बघा अखंड विश्वकर्मा चालीसा पठण केले तर नक्कीच बघा तुम्हाला फायदा होईल. तर मासिक धर्म सूतक असेल तर तुम्हाला करता येणार नाही. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.